श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा तुळस. आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळस ही अत्यंत पवित्र अशी वनस्पती तसेच माता लक्ष्मी आहे आणि ही अगदी आपल्या प्रत्येकाच्या अंगणात दारात तुळस ही आहेच. असं एकही घर आणि अंगण सापडणार नाही की तिथं तुळस नाही. मग त्याच तुळशीच्या संबंधित आपण माहिती म्हणा किंवा उपाय म्हणा आपण जाणून घेणार आहोत. म्हणजे बघा, तुळशीच्या जी कुंडी आहे किंवा तुमचं वृंदावन असेल त्यामध्ये आपल्याला एक वस्तू दाबून ठेवायची आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये सुख, समाधान, समृद्धी आणि अगदी माता लक्ष्मी तुमच्या घरी पाणी भरेल. असा हा महत्त्वाचा प्रभावशाली उपाय आहे. तर तो उपाय जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, आपण अगदी तुळशीला दररोज पाणी घालतो, पूजा देखील करतो, हे आपल्या अध्यात्माच्या दृष्टीने. पण वास्तुशास्त्रानुसार आपली आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी, आर्थिक ज्या आपल्याला समस्या येतात त्या दूर होण्यासाठी ज्या काही समजा आपण तुळशी च्या आसपास काही उपाय करू शकतो. आता तुळशीजवळ आपण एक वस्तू ठेवल्यास खूपच जो काही प्रभाव आहे तो आपल्या कुटुंबावर शुभ पडतो. मग आता बघा, आज आपण पाहणार आहोत ते म्हणजे शाळीग्राम. आता तुळशीजवळ शाळीग्राम नक्कीच ठेवायचा असतो. तर तुळशीच्या वृंदावनामध्ये शाळीग्राम ठेवा. शाळीग्रामाला भगवान विष्णू यांचे रूप मानलं जातं, त्यामुळे सदैव भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांचा आशीर्वाद आपल्यावर प्राप्त राहतो. आपल्या कुटुंबाची प्रगती होती, प्रत्येक कामात यश मिळतं. आता तुळशीमध्ये शाळीग्राम ठेवल्यास आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येते. अनेक दिवसांपासून एखादं काम अडलेलं असेल तर ते पूर्ण होण्याची देखील शक्यता असते. घरामध्ये पैसा टिकून राहतो. तुळशीजवळ शाळीग्राम ठेवल्यास तुम्हाला एक महिन्यानंतर हळूहळू घरामध्ये बदल जाणवायला नक्कीच तुम्हाला एक अनुभव येतील. बघा, अगदी आपलं हिंदू धर्मशास्त्रात देखील काही उपाय करण्यात सांगितलेले आहेत. आता हळकुंड, तुम्ही ज्या कुंडीमध्ये तुळस लावली आहे त्या कुंडीमध्ये हळद ठेवा, त्यामुळे तुमच्या घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. हा उपाय खास करून धन आणि संपत्ती वाढवण्यासाठी केला जातो. तुळशीच्या कुंडीमध्ये हळकुंड ठेवल्यास घरातील वातावरण स्थिर राहतं. तुळशीला कच्चे दूध अर्पण करा. तुळशीला कच्चे दूध अर्पण केल्यास घरात केवळ सकारात्मक ऊर्जा वाढत नाही तर त्यामुळे तुमच्या मनाला शांती मिळते, मानसिक आरोग्य उत्तम राहते असं वास्तुशास्त्रामध्ये सांगण्यात आलं आहे. तसेच तुमचं जर एखादं काम अनेक दिवसापासून, बघा कधी कधी काय होतं, आपण खूप प्रयत्न करतो, खूप आतोनात कष्ट करतो, तरी देखील एखादं काम आपलं पूर्णत्वास लागतच नाही. काहीतरी अडचणी, विघ्न त्यामध्ये चालूच असतात. मग अशाच समस्या दूर होण्यासाठी आपण हा उपाय करायचा आहे. तसेच तुळशीजवळ गोमती चक्र ठेवा. वास्तुशास्त्रामध्ये गोमती चक्राला शुभ आणि शक्तीचं प्रतीक मानलं गेलं आहे. तुळशीजवळ गोमती चक्र ठेवल्यास घरातील धनसंपत्तीमध्ये वाढ होते असे वास्तुशास्त्र सांगतो. ज्या कोणत्या व्यक्तींना जीवनामध्ये अडचणी येतात अशा लोकांसाठी हा उपाय खूप महत्त्वाचा आहे. बघा, तुम्ही हा उपाय केला ना, अगदी तुम्हाला एका रात्रीत अनुभव यायला लागेल असा हा खूप महत्त्वाचा शास्त्राला धरून असा हा उपाय आहे. आता तुळशीच्या जवळ कोणत्या वस्तू ठेवायच्या नाहीत, आपलं हिंदू धर्मशास्त्र वास्तुशास्त्रात स्पष्ट सांगितलेलं आहे. तुळशीच्या पवित्रतेला बाधा पोहोचणाऱ्या या वस्तू आहेत, त्यामुळे आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा वाढते. तर अशा वस्तू चुकून देखील आपल्याला तुळशीजवळ ठेवायच्या नाहीत. आता कचरा कुंडी, तुळशीच्या जवळ कचरा कुंडी ठेवणे सर्वात अशुभ मानले जाते आणि याने घरात दारिद्र्य व नकारात्मक ऊर्जा येते. बूट, चप्पल, झाडू या अशुद्ध वस्तू असल्याने तुळशीच्या पवित्रतेचा बाधा पोहोचतो, म्हणून तुळशीच्या जवळ ठेवू नका. तसेच काटेरी झाड, काटेरी झाडं ही नकारात्मक ऊर्जा वाढवतात, त्यामुळे तुळशीजवळ चुकून देखील ठेवू नका. आता त्यानंतरचं सगळ्यात महत्त्वाचं, अजून देखील आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये तुळशीच्या कुंडीमध्ये किंवा तुळशीजवळ शिवलिंग हे ठेवलेलेच असते, पण हे चुकीचं आहे. तुळशी आणि शिवलिंग दोन्ही पूजनीय आहे, पण एकत्र ठेवू नये. या उपायामुळे बघा घरात नकारात्मक ऊर्जा वाढते. आता मांस आणि मद्य, तुळशीच्या आजूबाजूला मांस, मद्य, अन्य अशुद्ध वस्तू ठेवू नये, त्यामुळे तुळशीची पवित्रता कमी होते आणि घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. तुळशीच्या आतील जागा आणि आजूबाजूला नेहमी स्वच्छता ठेवा. तुळशीचे रोप फुलांच्या झाडाजवळ ठेवू नये, पण निवडुंगाजवळ चुकूनही ठेवू नका. वाळलेले तुळशीचे झाड घरात ठेवू नका, त्याचे विसर्जन करावे. या नियमांचे पालन केल्याने घरात चांगली ऊर्जा, सुख आणि समृद्धी येते, असं आपलं हिंदू धर्म वास्तुशास्त्र सांगत. तर अशा प्रकारे बघा तुळशीमध्ये ही वस्तू ठेवा आणि या वस्तू चुकून देखील तुळशीच्या जवळपास देखील ठेवू नका. तर आपण याचबद्दल या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेला आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.